मी कल्याण गोले, मंगळवेढा माझामध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. निवडणुका अगदी अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. अगदी 2 दिवसावर मतदान आलेले आहे. त्याच अनुषंगानं आज आपण पंढरपूरमध्ये आलेलो आहे. पंढरपूरमध्ये अगदी काही नागरिकांशी आपण बोलणार आहे. पण पंढरपूरची निवडणूक कुठल्या मुद्द्यावर चालली आहे? एका साईडला श्यामलताई शिरसट असतील किंवा प्रणिती भालके असतील, ह्या उमेदवार असून काय चाललंय हे अगदी आपण पंढरपूरकरांकडूनच जाणून घेणार आहे. त्याच्या नमस्ते.
नमस्कार.
आता सध्या निवडणुका लागल्या की अगदी 2 दिवसावर मतदान आले. एका साईडला श्यामलताई सिरसट आणि दुसऱ्या साईडला प्रणितीताई भालके. काय सध्या वातावरण आहे?
वातावरण जे गावात चाललेलं आहे ते प्रमाणे राहणार आहे सगळं. जिकडे वारं फिरेल तिकडे जाणार आहे सगळं.
पण पंढरपूरकरांच्या काय समस्या आहेत त्या काय सांगताल तुम्ही?
काय पंढरपुराचे जे काय असेल ती समस्या म्हणल्यावर मेन तर इथलं पाण्याचा प्रश्न आहे, परत रस्त्याचा आहे, परत माणसं जर आहे ना ते जे मंडळ बाजार जे पेठ आहे त्याचं शौचालय नसतं. माणूस गाणे कुठं जायचं लागलं, माणसं जातील, बाया लोक कुठं जाणार? हे सगळं प्रश्न आहेत.
तुमची त्याच्या गल्ली कुठली?
अनिल नगर.
अनिल नगर. अनिल नगर मध्ये काय होईल?
अनिल नगर मध्ये तर आहे बघा भारत भालके आणि अक्षय गंगे.
होय, आपण सध्या नगराध्यक्ष पदासाठी कोण आहे सध्या आघाडीवर?
आघाडीवर म्हणलं की आपलं भारत नाना भालकेची सून.
सुनबाई. बर, आता सध्या बघितलं तर 40 वर्ष झालं परिचारक यांची सत्ता आहे या ठिकाणी आणि वर भाजपचं सरकार आहे. तर असं कुठं म्हणलं जातंय की जर ह्या ठिकाणचा नगराध्यक्ष भाजपचा दिला तर आम्ही पंढरपूरकरला निधी देऊ. काय सांगचाल?
त्याच्यातला भाग आपण सांगत नाही, गावाचा विकास पाहिजे. माणूस साधारण आहे, कुठे जर गेलं हात केलं तर थांबणार माणसं आहे. ते जर लक्ष असेल लोकांचं.
म्हणून प्रणिती भालके.
हा, परिणिती.
चाचा नमस्ते.
हा, नमस्कार.
काय आहे पंढरपुरात काय चाललंय?
पंढरपूरमध्ये भालकी सून चालली.
भालकेंची सून. बर, हा, पण हा, इकडे परिचारकांचा लय जोर आहे की.
येणार. काय जोर चालतंय. हे काय निवडणूक आहे, दोघांनी काय सांगता येत नाही, परंतु जोर जादा म्हणलं तरी
भालकेंचा, भालकेंच्या नानांच्या सोन्याचा. बर, तुम्ही कुठल्या भागामध्ये राहता?
अनिल नगर.
अनिल नगर. बर, काय अनिल नगर मधल्या काय समस्या काय?
समस्या आहेत की काय, गंगेकरी तिथं नगरसेवक म्हणून सोडवतात आलेले प्रश्न आमचे, आणि ते येणार म्हणजे येणार.
भालके.
भालके.
प्रणिता भालके.
हा.
बरं, आता एका साईडला प्रशांत परिचारक असतील, भगीरथ भालके असतील, एकमेकावर टीका करते, ती पंढरपूरकरला मान्य आहे का?
मान्य तर नाहीत की तसं. मान्य कसं आहे, गुरु राज्यासारखं आहे समजा. हा, रोड रस्ते नाही बरोबर. ते रोड रस्त्याचं काम पाहायला नगराध्यक्षच पाहिजे.
बर, मग नगराध्यक्ष कोण?
प्रणित आहे.
प्रणित भालके. पंढरपूरमध्ये आता नगरपालिकेच्या अगदी 2 दिवसावर मतदान आले, तर या नगरपालिकेच्या अनुषंगानं आम्ही नगराध्यक्षाचा कौल जाणून घेतो. इकडल्या श्यामलताई शिरसट आणि प्रणितीताई भालके असे. सध्या पंढरपूरमध्ये काय परिस्थिती?
सध्या पंढरपूरमध्ये बघा, फक्त भारत भालके चालायला लागले. जसं नाव आहे तसंच त्यांचं खानदान आहे आणि ते पंढरपूरला चांगलं देणार आहेत आणि पुढच्या मोठ्या इलेक्शन मध्ये शिवाय भारत भालकेच आहे.
भारत भालके. बर, तुम्ही आता सध्या बघितलं तर भारत भालकेंच्या कामावर तुम्ही प्रणितीताई म्हणताय का कसं?
भारत भालकेने जे काम केलं, त्यांची सोनबाई बी ताई तसंच काम करणार आहेत आणि ते वंश चांगला आहे.
चांगला आहे.
पंढरपूर शहरासाठी, मंगळवेढासाठी चांगलं आहे. भारत भालकेचं मन चांगलं आहे, गोरगरिबावर चांगले आहेत आणि त्यांचे घर जे परपंचाचे संसारिक जे माणूस आहे ते गरीबाला जाणीव माणूस आहे आणि गरिबावर अत्याचार करणार माणूस नाही भारत भालके. त्यासाठी लोकांना लय आवडते.
भारत भालके.
भारत भालके.
मग ह्या वारे नानांची सून.
नानाचे सून.
नानाची सून. ठीक.
आम्ही देव पांडुरंगाला एवढंच प्रार्थना करतो की भारत भालके सराचं खालीवर दोन्ही सीट लागायला पाहिजे. पंढरपूरचा विकास करणार आहे म्हणल्यावर फक्त भारत भालके.
भारत भालके.
जय श्रीराम.
नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
अण्णा सलगर.
सध्या अगदी 2 दिवसावर निवडणुका येऊन थांबलेत पंढरपूरच्या नगरपालिकेच्या. सध्या पंढरपूरमध्ये काय परिस्थिती आहे, काय समस्या आहे, त्या कोण नगराध्यक्ष पदासाठी निवडून येईल? एका साईडला श्यामलताई शिरसाट आहेत, दुसऱ्या साईडला प्रणितीताई भालके आहेत. काय आहे सध्या पंढरपूरमध्ये?
पंढरपुरात सध्याच्या परिस्थिती पाहिली तर प्रथम प्रश्न नागरिकांचा रस्त्याचा, कारण मोठमोठे खड्डे पंढरपूर शहरात आलेले आहेत. दुसरी गोष्ट शिक्षणाचा. भल्या मोठ्या शाळा सरकारी नगरपालिका असताना मोठमोठे शाळा उद्योग उभा करून त्या शाळा बंद पडलेल्या आहेत. त्या शाळेत दारूचे अड्डे तयार झाले. काही ठिकाणी जुगार चालतो. त्या शाळेत नगरपालिकेने लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रणितीताई भालके नगराध्यक्ष होणं गरजेचं आहे.
तुम्ही कुठल्या वार्डात नाही आता?
2 नंबर, प्रभाग क्रमांक 2.
2 नंबर. काय आहे सध्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये हवा?
प्रभाग क्रमांक 2 मध्ये आमचे आहेत तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे दोन्ही उमेदवार विजयी होते.
विजय होतील.
लीड करणार.
आणि तुम्ही जे आता जे प्रश्न उपस्थित केले, शाळा असतील किंवा गटरी पाणी, ती प्रणितीताई भालके सोडवतील का समजा?
100% सोडवतील, विश्वास आहे आम्हाला. होतील. त्यावेळेस बी त्यांनी प्रश्न सोडवले असते ना. मग आता सत्ता भाजपची असली केंद्रात जरी राज्यात, मग त्यावेळेस का सोडवू शकले नाही ते? त्यांची सत्ता होती ना त्यावेळेस बी. भारतीय जनता पार्टी सत्ता आता त्यांनी सांगते, त्यावेळेस ज्या वेळेस सत्ताधारी काँग्रेस राष्ट्रवादी सरकार केंद्रात आणि राज्यात बी असताना त्यावेळेस बी सत्ता यांच्याकडेच होती ना नगरपालिका, का सोडू शकले नाही त्यावेळेस?
भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी असं एक बोललं जातंय की या ठिकाणी काल पालकमंत्री ज्यावेळेस प्रचार सभेला आले त्यावेळेस ज्या वेळेस केंद्रात आमचं नरेंद्र मोदी सरकार आहे, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस आहे, जर तुम्ही आम्हाला नगराध्यक्ष पदाचा पंढरपूरचा नगराध्यक्ष भाजपचा दिला तर आम्ही हजारो कोटीचा निधी तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल, असं पालकमंत्री आणि नेते मंडळी म्हणतायत. काय सांगचाल तुम्ही?
नाही, प्रणितीताई भालके यांच्यात ती धमक आहे काम करण्याची. आता परवाचा जो विषय झाला चिन्हाचा, तो त्यांनी तो विषय धारेवर धरून ते चिन्ह मिळवलं. मग नागरिकांचे प्रश्न सोडवायसाठी अधिकारी असल्या प्रशासनाला धारेवर धरण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे.
प्रणिती भालके.
100% प्रणिती भालकेचा विजय होणार.
नमस्कार. सध्या पंढरपूरच्या नगरपालिकेची निवडणूक अगदी 2 दिवसावर येऊन टेपले. पंढरपुरात सध्या काय परिस्थिती आहे राजकीय?
त्यांच्यामुळे एवढं आपल्याला काय.
बर, काय रिक्षा चालवता का?
रिक्षा चालू.
बर, कुठल्या चौका आम्ही कुठल्या गल्लीतलं? हा.
तिकडे अनिल राहते.
बरं, आणि काय पंढरपूर रस्ते इथं आहेत का चांगले?
खराब आहेत रस्ते.
होय, मग काय होईल या बारीनं?
त्यावर काय भालके आला पाहिजे.
भालके, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
हा, समजा भालके झाला पाहिजे, त्याशिवाय काम होणार नाही.
प्रणिता भालके.
हा, पर्यंत भालके आले.
हा, पण या ठिकाणी इकडे परिचारकची 30-40 वर्षी सत्ताही आहे, मोठी बलाढ्य ताकद आहे समोर.
असले तर ते यावर्षी भालके येणार 100%.
होय.
हा, काम ह्याने काय केले बाई समजे लाईन तशीच पडली आहे समजे. 3 वर्ष झालं काम तशीच पडली, कामच केले नाही. म्हणजे आगरे आगरे काम करून त्यामुळे भालके झाला पाहिजे प्रणित.
प्रणित भालके. काका नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
तोंडे BS.
इथं पंढरपूर मधलेच का? सध्या आम्ही पंढरपूरच्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष पदाचा कौल जाणून घेतोय. अगदी 2 दिवसावर नगराध्यक्ष पदाची निवडणूक आली आहे, मतदान होणार आहे. तर सध्या पंढरपूरची राजकीय परिस्थिती काय आहे बाबा, आपल्या शहरातलं काय प्रश्न आहेत का, काय सांगताल एक ज्येष्ठ म्हणून?
शहरातला प्रश्न म्हणजे धूळ जास्त उडते, रोडचे काम व्यवस्थित व्हावेत या अपेक्षा आहे. आणि प्रचार तर सुरूच आहे. 2 दिवसावर मतदान आलेलं आहे. कोणता पक्ष येईल, कोणते सदस्य येतील, अजून तर काय अंदाज येत नाही.
हो हो
लोकांचा कौल आहे तो काही समजण्यासारखा नाही.
पण तुम्ही एक ज्येष्ठ म्हणून आत्ताच आम्हाला सांगितले की पंढरपूरमध्ये धूळ असेल किंवा रस्ते खराब आहेत, तर एका साईडला श्यामलताई शिरसट आहेत आणि दुसऱ्या साईडला प्रणितीताई भालके आहेत. मग ह्या नगराध्यक्ष पदात जर विराजमान झाल्या दोघीचं कोणी असेल, कोण सोडेल आपले प्रश्न, काय वाटतंय तुम्हाला?
काय तुम्ही जरी आले तरी प्रश्न सोडवणारच आहे, त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या परीनं ते प्रश्न सोडवतील. दोन्हीपैकी कुणी आले तरी त्यांच्याकडनं आमच्या अपेक्षा आहेत.
त्या अपेक्षा पूर्ण होतील अशी आमची अपेक्षा आहे.
बरं, इथं हवा कोणाची? भालके का परिचारक? भालके आणि परिचारक. बरं काका, एक ज्येष्ठ म्हणून तुम्हाला माझा प्रश्न आहे, भालके आणि परिचारक एकमेकावर एवढे टीका करतील हे तुम्हाला कुठं मान्य आहे का?
कसं आहे, हे जे टीका होते ना, ते तेवढ्या पुरतं तेवढं हे असतं. नंतर ते काय मैत्रीच्या ह्याच्यातच राहत असतात, तेवढ्या पुरतं तेवढं ते टीका ही करून करणं साहजिकच आहे त्यांच्या मनात.
नमस्कार काका.
हा, नमस्कार.
काय नाव?
तानाजी माने.
आम्ही पंढरपूरचा नगराध्यक्ष पदाचा कौल जाणून घेतोय. अगदी 2 दिवसावर निवडणूक आली. त्या पंढरपुरातल्या काय समस्या, त्या काय परिस्थिती आहे? एका साईडला नगराध्यक्ष पदासाठी श्यामलताई शिरसाट आहेत, दुसऱ्या बाजूला प्रणितीताई भालके आहेत. सध्या काय परिस्थिती होईल पंढरपुरात?
पंढरपुरात तसा विचार केला तर आतापर्यंत रस्ते ही आता तुम्ही बघताय किती खराब झाले, तर घाणीचे साम्राज्य आहे. सगळं म्हणजे लक्षात घ्या. मी काय म्हणतोय, पूर्ण घाणी साम्राज्य म्हणावा असा विकास झालेला नाही. दोन्ही तगडा उमेदवार आहेत. शिरसट साहेब बी 91 पासून नगरसेवक पदावर आहेत, ते बी सत्तेत आहेत कायम. परंतु विरोधकाचा बी जी
भालके.
प्रणित आहे, भालके मॅडम आहे, ते सुद्धा तगडा उमेदवार आहेत. त्यांचे सासरे सुद्धा ते 3 टर्मला आमदार होते. हा, त्यामुळं अनुभव त्यांना जादा आहे, परंतु विकास करणं हा गरजेचा आहे. हा.
मग आता कोण करेल? श्यामलताई शिरसट करतील का प्रणितीताई भालके करतील?
आता निवडून आल्यावर जे त्यांनी ठरवावं केला पाहिजे, तर जनता आपणाला इथून पुढे बी भविष्यात चांगलं म्हणणार आहे.
तुम्ही कुठल्या गल्लीतला आहे?
मी डाळे गल्लीत.
डाळे गल्ली. डाळे गल्लीत हवा कोणाची?
डाळे गल्लीत हवा तसा विचार केला तर सध्या आहे शिरसट गटाचीच आहे.
शिरसट गट.
हा. हा.
ठीक.